किरकोळ कारणावरून अल्पवयीन मुलांमध्ये हाणामारी. हाणामारीत मुलाने टाकली डोक्यात बाटली. अल्पवयीन मुलाचे डोके फुटून पडले आठ टाके. डोके फुटलेल्या मुलावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू. नाशिक परिसरातील सातपूर परिसरात कामगार नगर येथे दुपारच्या वेळी घडली घटना. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून घटनेचा सीसीटीव्ही सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मात्र पोलीस ठाण्यात घटनेची कुठलीही नोंद नाही. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.